सद्गूरु गंगागिरी महाराज सप्ताहाची सांगता नुकतीच झाली. संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगाव परिसरातील बाजाठाण, चेंडूफळ, हमरापूर, अवलगाव, कमलापूर, भामाठाण आदी गावकऱ्यांनी हा सप्ताह यशस्वी केला. या सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची फुगडी चांगलीच रंगली. याच कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री विखेंच्या मागण्यांना तत्काळ दिलेला प्रतिसाद चांगलाच चर्चेत आला. याच धार्मिक कार्यक्रमाच्या राजकीय व्यासपीठावर काय काय घडलं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शनिदेवगाव येथील सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या सप्ताहाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. फडणवीस उपस्थित राहणार असल्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सप्ताहाच्या सांगतेपूर्वीच रामगिरी महाराजांची भेट घेतली. कारण सप्ताहाच्या सांगतेला मुख्यमंत्री येणार असल्याने महायुतीच्या नेत्यांची व्यासपीठावर रेलचेल राहणार होती. त्यामुळे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, संभाजीनगरचे माजी खासदार चंद्रकांत खैरे, शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी सप्ताह काळात हजेरी लावून सांगता कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनीही सप्ताहात मदत केल्याचे सांगितले गेले, परंतु तेही संपूर्ण सप्ताहात दिसले नाही. सप्ताहाच्या सांगतेला मात्र महायुतीच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांसह महायुतीला सोडून गेलेले काही नेतेही हजर राहिले. त्यात नेवाशाचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे व श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांची उपस्थिती होती. याच कार्यक्रमाच्या स्टेजवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वोट जिहादच्या प्रश्नाला हात घातला. ते म्हणाले, लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात वोट जिहादचा प्रयोग झाला. या प्रयोगातून राजकीय वोट जिहाद करून राजकीय व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न झाला. धर्मावरील षडयंत्र लक्षात आल्यावर आम्ही महंत रामगिरी महाराज यांच्यासह आध्यात्मिक संत महंतांना आवाहन केले. हे राजकीय आक्रमण नसून आपल्या धर्म संस्कृतीवर होणारे आक्रमण आहे, हे आमच्या लक्षात आले. मुठभर लोक एकत्र येऊन धर्म संस्कृतीच्या विचाराला परावृत्त करू पाहतायत. यापूर्वी मंदिरांवर जसे आक्रमण झाले तशी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून सावधान राहिले पाहिजे, असे महायुतीने सांगितले. सरकारे येतात, सरकारे जातात, परंतु देश, धर्म, संस्कृती टिकली पाहिजे. संस्कृतीला वाचवायचे असेल तर आध्यात्मिक शक्तींनी एकत्र यायला हवे. लोकसभेनंतर महंत रामगिरी महाराज यांच्यासह सर्व शक्ती एकत्र आल्या आणि समोरचा सुपडा साफ झाला. याच कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे, मंत्री गिरीश महाजन यांच्यातील फुगडी चांगलीच रंगली. पहिल्यांदाच असे घडले असल्याने महाराष्ट्रात या फुगडीची चर्चा रंगली. मंत्री विखेंनी आपल्या भाषणातून केलेल्या सगळ्याच मागण्यांना मुख्यमंत्री फडणवीसांनी सकारात्मक प्रतिसाद देत तत्काळ मंजुऱ्या दिल्या. या परिसरातील शेतकऱ्यांच्या हितासाठी शनिदेवगाव बंधाऱ्याचे काम करणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. तसेच सरलाबेट विकासाच्या एकशे नऊ कोटी रुपयांचा आराखडा लवकरात लवकर मंजूर करू असाही शब्द दिला.
राज्यातील शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी जलसिंचनाच्या सुविधांचे आश्वासन दिले. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून नगर जिल्ह्यासह मराठवाड्याला पाणी आणणार असल्याचे मुख्यमंत्री स्पष्ट केले. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून नगर जिल्ह्यासह मराठवाड्याला पाणी आणणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि नामदार गिरीश महाजन यांनी यावर अगोदरच काम सुरू केले असल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितले. मित्रांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.